मी काय म्हणतो, तुतारी यावं बघा इकडं.
आम्हाला आरक्षण दिलं नाही, आम्ही जरांगे पाटील सांगाल तिकडं आमचं मतदान राहील.
आमचं काम करा, मराठा आरक्षण हे महत्वाचं झालं पाहिजे.
तुतारी लहान अजून काय भाजपला पुरायचा का त्याच्या?
जर जाणार पण कमळ फुलणार.
काय शेवटी कुणाकडे बघायचं आम्ही? का आता राहुल गांधीकडे बघायचं का मोदीकडे बघायचं? मोदीकडेच बघावं लागतं.
इतकं जर भाजप सरकार खात असेल आणि रेशन सारखी भीक जर जनतेला फुकाट देत असेल तर भाजप सरकारचं जनतेनं नाव घेऊ नये पुन्हा.
आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. माढा लोकसभा मतदारसंघात आपण वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की या निवडणुकीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन काय आहे, येणाऱ्या जो उमेदवार आहे, खासदार आहे, त्याच्याकडून या लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे हे महत्त्वाचे ठरणार आहेत, ज्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे. खरं तर मत टाकल्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा असतात की येणारा जो उमेदवार आहे, त्यांचा लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी आपल्यासाठी काहीतरी काम करावं, ज्या लोकांच्या जगण्यामध्ये सुसह्यता आणावी, सुलभता आणावी अशी त्याची अपेक्षा असते. मात्र या अपेक्षा पूर्ण होतात का आणि येणाऱ्या जे उमेदवार आहे, खासदार आहे, त्याच्याकडून लोकांच्या काय अपेक्षा आहेत, या सर्व मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत या लोकांचा निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे पण जाणून घेणार आहोत. यासाठी आपण आज आलेलो आहोत करकंब या गावी. हे गाव जे आहे ते पंढरपूर तालुक्यातील एक महत्त्वाचे आणि मोठं गाव आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहे. आपण लोकांकडून जाणून घेऊया की नेमकी काय प्रतिक्रिया आहे त्यांची.
नमस्कार.
काय नाव म्हणायचं?
विजय अंकु धोत्रे.
काय वाटतं तुम्हाला, ही जी निवडणूक आहे या माढा मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला आहे, पुढचा उमेदवार निश्चित होण्याची शक्यता आहे, पण अजून नाव कोणाचं घोषित झालेलं नाही. काय वाटतं, कसं असेल निवडणुकीचं चित्र?
मी काय म्हणतो, तुतारी यावं बघा इकडं.
बर.
हा, भाजपनं काय काम केलं नाही, लिंबाळकरनं काय काम केलं नाही, नुसतं एकदा करकंब येऊन गेला पण आलंच नाही.
बर.
कसं चाललंय, काय झालं बघायला नाही.
बर.
आता दुष्काळ पडले करकंबला, पाणी प्यायला अपदा चाललंय. मग तुम्ही यावं बघा, चर्चा करावं, पाणी काय आहे काय नाही, काहीच केलं नाही त्यांनी.
बर.
हा.
मग हे इथले तुमचे आमदार जे आहेत,
आमदार तर फिरकतच नाही ते, बघून आमदार आहे ते फिरकतच नाही इकडं.
का बरं फिरकत नाही ते?
काय नुसतं मतदान तेवढं येते पण येतच नाही इकडे ते, कामच करत नाही ते. काय
परवा इथं तुमचे मेळावा झाला,
कोण गेलं नाही, बस 200 माणसं गेली ते बघा.
बर.
हा, कोण गेलं नाही तिकडं.
बर.
आणि आता आमदार तुमचे जे आहेत बबन दादा, ते पण सध्या आता महायुतीमध्ये आहेत.
ते ते पळणार ते नाही ना, त्याचे परिणाम पडणार ते.
होणार नाही का?
आपल्या पण मतदान करायचं, कोणा करायचं? मोहिते पाटला करायचं, दुसरं काय करायचं नाही.
बरं, मोहिते पाटलाचा विषय निघाला म्हणून विचारतो, मोहिते पाटलांनी अजून उमेदवारी किंवा निश्चित केलं नाही तुतारी घ्यायची का नाही?
ते कुठं कुणा येते तिकडे त्याला मतदान करायचं मोहिते पाटलाला.
मोहिते पाटील तुतारी उभारले तर तुतारी, नाही उभारले तर
तुतारी करायचं. नाही, नाही बोललं तर नाही, मग मतदान करायचं नाही आपण.
बर.
हा, ती कामं करणार माणसं आहे ती.
अपक्ष उभारले तर
करणार त्याला आपण मतदान.
काय म्हणलं?
बजरंग नवनाथ व्यवहार आहे.
बर, तुमचं काय मत आहे, कसं बघता निवडणूक?
आम्हाला आरक्षण दिलं नाही, आम्ही जरांगे पाटील सांगाल तिकडे आमचं मतदान राहील.
जरांगे पाटलांनी पण काही निर्णय दिला नाही की?
देतील की, आम्हाला सांगते की अजून निवडणुका तर लागू द्या ना.
बर.
हा.
काही ठिकाणचं चालू झालंय फॉर्म.
चालू झालं, फॉर्म भरला. आम्हाला जरांगे पाटील सांगाल इकडे उमेदवाराला मतदान, त्याला आम्ही मतदान देणार. भाजपला तर देणार नाहीच.
भाजपला नाही?
नाही, जरांगे पाटील सांगाल त्यांना मतदान देणार.
बर बर. काय म्हणताय मामा, नाव काय तुमचं?
मोहन गुंगे.
बर, कसं आहे निवडणुकीचं चित्र, कसं आहे खासदारकीचं?
खासदारकी चित्र आता काय, निंबाळकरांना तर ही दिलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे भाजपमधनं. पण भाजपला काय आमचा पाठिंबा नाही.
पाठिंबा नाही.
पाठिंबा नाही. नाही.
बर, मग कोणाला पाठिंबा द्यायचा?
आम्ही आता दुसरा कोण उमेदवार येईल त्यालाच आम्ही देणार मतदान.
कोण अपेक्षित आहे उमेदवार?
आमचं काम करा, मराठा आरक्षण हे महत्वाचं झालं पाहिजे.
होय, मराठा आरक्षण तर झालं पाहिजे.
मुद्दा. मराठा आरक्षणाला हे आरक्षण नसल्यामुळे मराठा समाज मागे पडला सगळा.
खरं आहे की? तर मराठ्याला आरक्षण जे आहे कोण दिलं असं वाटतंय?
आम्हाला येणारं दुसरं सरकारच आरक्षण देऊ शकणार आहे.
बर.
भाजप काही आरक्षण देऊ शकत नाही.
बर, कुठलं सरकार दिलं वाटतंय?
आता येणारं सरकार आता कोणतं येत आहे त्यावर अवलंबून आहे ना शेवटी.
कुठलं, एक तर काँग्रेसची आघाडी येणार, महाविकास आघाडी येणार किंवा मग भारतीय जनता पार्टी महायुती येणार.
महायुती सरकार येऊन आम्हाला आरक्षण देत नाही, तर काय त्यात काही मोर्चे फिरचे काढलंच, सभा काढल्या झाल्या, काय केलं शेवटी?
आपण काँग्रेस म्हणजे काँग्रेस किंवा त्यांचे महाविकास आघाडीचं सरकार बी होतच की इतकी वर्ष.
होतच पाठीमागं, पण त्यावेळेस आरक्षणाचा काय मुद्दा नव्हताच ना त्यावेळेस पाठीमागं.
काय नव्हतं म्हणताय, 40 वर्षापासून
अहो, 40 पण आहे, पण त्याला जोर लावलाच नाही ना एवढा कोणी.
हा.
ज्यावेळेस गरज पडायला लागली लोकांनी तेव्हा लोकांचं डोळं उघडायला लागलं.
बर बर.
आता खरंच मराठा समाज मागे पडायला लागला.
होय, बरोबर आहे.
त्यामुळे मग आता आरक्षणाचा मुद्दा आला.
आणि ती 10% आरक्षण दिलं म्हणले
10 आरक्षण अहो ते काय दिसतं तोंडी दिलंय तिने.
त्याच्या आधी 13%.
हे काय नुसतं लोकांची काय ते डोळ्याला पाणी लावल्यासारखं झालंय.
बर.
ऍक्च्युली नाहीच ना.
<coughs> बर, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कसं करायचं?
आता चाललंय शरद पवारचा उमेदवार द्यायचा, मग त्या लोक
तरी बी नाही ते अजून उमेदवार.
ते बी ठेपत आहे, पण होईल ना काहीतरी, एक दोन दिवसात होणारच आहे ते.
मोहिते पाटील मध्ये म्हणले तुतारी घेणार हातात, पुन्हा गपच बसलेत अजून.
आपण त्याला बी अडचणी आहेतच की.
कसल्या अडचणी आहेत?
काय त्यांच्यात राजकीय अडचणी असतीलच ना.
मोहिते पाटील कशाची अडचण? होय.
हो.
राजकीय अडचणी येतच असतात एकमेकांना.
आणि ते गणपतराव आबा नातू पण उमेदवारी मागितलाय पवार साहेबांकडे.
ते त्याला दिलं तर त्याच्या मागे जातील लोक. मोहिते पाटील उभा राहिलं तर मोहिते पाटील मागे जातील.
म्हणजे पवार साहेब जी उमेदवारी दिली तुम्ही निवडणार?
ते निवडणार.
मग कुणी कधी?
कुणी कधी तो कोणी असू द्या, कोणी असू द्या, कोणी असू द्या, त्याच्या मागे जाणार.
मोहिते पाटील असू दे, आणखी काही लोक आहेत इथं.
मला बोला येत नाही.
बोलताय की, नाव तर सांगा की, नाव सांगा येत नाही काय?
मग हो.
नमस्कार मामा.
मला माहिती दात काय बसलाय बुबरू होती पाहिजे.
नाव तर सांगा.
दारा दूर होती माझी.
काय ही जी निवडणूक लागली आहे खासदारकीची, माहिती आहे का?
ऐकून आहे.
बर बर. कसं कसं आहे?
काय कसं तुतारी लहान अजून काय भाजपला पुरायचा का त्याच्या? शेतकरी बोखांडी बसते पाका आडी धरण मोकळं केलं, आता प्यायला पाणी आहे.
धरण कुणी मोकळं केलं?
कोणी मग ह्यांचं सरकार आहे, कोणाचं? हा? पावसाळ्यात सोडायचं, उन्हाळ्यात जाळायचं. हा?
अतिरिक्त झालेलं पाणी सोडलं म्हणजे.
अतिरिक्त झालं ना, आता पेटव म्हणा.
धरण अतिरिक्त झालं.
काय तरी.
काय म्हणताय?
धरण का अतिरिक्त होतोय यावेळेस 60% धरण पाणी दिवाळीपासून जोपर्यंत सुकाळ होता तोपर्यंत दिलं सोडून, आता उन्हाळ्यात बसावं शमका करत नाही.
काय म्हणणं आहे मग, हे सगळ्यावर काय पर्याय?
कशाच पर्याय?
खासदारकीमध्ये काय करायचं?
खासदारकीमध्ये शरद पवार तुतारी.
बर, काय होईल माढा मतदारसंघात, कसं होईल, भाजप का पवार साहेब?
पवार साहेब.
पवार साहेब. बर.
एक नंबर.
बर. आपण पवार साहेबांनी अजून उमेदवार दिला नाही, काय करायचं?
येतील आता उद्या परवा दिवशी.
बर, कोण देतील असं वाटतंय तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. पण मोहिते पाटील अजून काही निर्णय येतील, तुम्हाला खात्री आहे?
येतील येतील येतील. 100%.
बर. तुमचं काय मत आहे?
पवार साहेब.
पवार साहेब. बर.
नमस्कार.
काय म्हणताय धंदा पाणी?
धंदा पाणी काय शिल्या काय सगळे काय.
नाव काय म्हणायचं तुमचं?
माझं नाव सतीश शामराव सोनकांबळे.
बर. काय म्हणताय, ही आता जी खासदारकीची लोकसभे निवडणूक लागली, कसं कसं आहे वातावरण?
वातावरण तर भाजपला बरं आहे बाबा.
भाजपला?
भाजपला.
बर.
कारण का भाजपचं सीट येत असतं.
बर.
काय कुणी कितीही काही केलं, कारण का भाजपनं भरपूर कामं केले ते, हा संडासाचे भरपूर पैसे आले ते, परत घरकुल भरपूर दिलेले आहेत आणि त्यामुळं मोदीलाही एक नंबर ही आहे ना पर्याय.
बर.
आता लोक काही म्हणत असले, कोण म्हणतंय तुतारी तर कोण म्हणतंय शिटी, कोण म्हणतंय हत्ती, पण कमळाशिवाय पर्याय नाही.
बर.
हा. माझं मी तर ह्या मताचा माणूस आहे.
बर.
हा.
मग तुमच्याच गावातली लोक म्हणते ते धरणातलं पावसाळ्यात पाणी सोडून दिलं, हिवाळ्यात सोडलं, उन्हाळ्यात
अहो कसं आहे माहित आहे, इकडे बघा, शेतकऱ्याची आपदाही होतच असते. कारण का एका शेतकऱ्यानं कलंगडं लावलं तर दुसऱ्यानं खरबूज लावायचं असतं. ऐका, शेजाऱ्यानं कलंगडं लावलं तर ह्यानं बी 5 एकर कलंगडं लावायचं. कसा शेतीला भाव यायचा सांगा बरं ह्यांच्या. अहो ह्यानं कलंगडं लावलं तर त्यानं खरबूज लावावं ना, पैसे कसे येत नाही ते शेतकऱ्याला? आणि शेतकऱ्याचं काय वाटोळ झालंय? काय सुद्धा नाही. 2000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर येतात.
बर.
आणि कसं वाटोळ झालंय शेतकऱ्याचं? कोण म्हणतंय आला बरं शेतकऱ्याला माझ्यापाशी? अहो एखाद्याने द्राक्षाची बाग लावली की त्यानं पेरूची लावावी, सीताफळाची लावावी. का शेजाऱ्यानं द्राक्ष लावली की ह्यानं बी 40 एकर द्राक्ष लावायची? आणि कसा भाव यायचा सांगा बरं साहेब तुम्ही आता.
आता मग त्याला चांगलं म्हणल्यावर हे करणारच.
आणि हा. हा, मग आता मोदीनं ह्यात काय करायचं? मोदीनं काय पैसे घरात आणून द्यायचं मोदीनं? त्याला देश चालवायचा आहे का आपल्याला घर चालवायला साहेब? घर परपंच चालवायला ना. आणि देश चालवतोय तो, त्याला किती टेन्शन असेल. आपल्याला एवढं घर, 4 लेकरं आणि नवरा बायको अशी 6 माणसाचं कुटुंब चालवा येत ना. आज किती करोड लोकसंख्या आहे तेवढं चालवायचा त्याला देश. आणि अजून 2-2 हजार पेन्शन देते, काय त्याचं चुकलं?
पण खताच्या पिशवीवर 18% जीएसटी.
अहो ही आता कसं झालं माहित आहे का, आपल्या महाराष्ट्राला जीएसटी माहितच होते. आपल्या महाराष्ट्रात पहिलं चोऱ्याच करायच्या माहिती होत्या. आपल्या महाराष्ट्राला चोऱ्या करायच्या माहिती होत्या. दिल्ली, कलकत्ता, हरियाणा ह्या साईडला पहिल्यापासून जीएसटी आहे ना, त्या लोकांनी सहन केलं, बरोबर आहे. आपल्या महाराष्ट्राला पहिल्यापासून काय केलं या राष्ट्रवादीने, हे त्यांनी ही बोकच मोठं झालं, ही बोक मोठं झालं. या बोक्याने खालच्या माणसाला जगून दिलं नाही ना, तर कसं काय करायचं सांगा. आज विचार करा की राष्ट्रवादीचा माणूसच मोठा झाला, सामान्य शेतकरी माणूस झाला का? हा.
आता तुम्ही म्हणलं ही राष्ट्रवादीने बोक मोठं केलं म्हणलं, ही जी बोक आहे का नाही तीच आता मोदी सोबत आहे.
अहो बरोबर आहे की त्यांच्या चोऱ्या बाहेर पडायला लागल्यामुळे बोका आल्याचं ना. दूध कोणीकडे आहे तिकडे येणार ना बोका. आता दूध कोणीकडे आहे? मोदीकडे आहे, बरोबर आहे का? ह्यांच्याकडे पाणी बी नाही, मग मोदीकडे जाणार ना ती.
मग इतके दिवस शरद पवार कशी होतं तेव्हा शरद पवारचं लोणी खाल्लं, आता मोदीचं लोणी खायला निघाली ती.
नाही नाही नाही, लोणी खायला नाही निघाले ते. ह्यांच्या जी चोऱ्या जी आहेत त्या या चोऱ्या बाहेर उघड्या पडू नये म्हणून साठी मोदीकडे गेले ती.
बर, मग ही चोर आहे ती ही माहिती असताना मग घ्यायचं कशाला त्यांना?
अहो त्यांचं कसं आहे माहित आहे मोदीचं, की ही जी चोरं जी आहे ती येऊ द्या म्हणतोय, त्यांचं भांड फाडणार ना बाहेर ती, त्यांना बसवणार ना जेलमध्ये.
कधी
जरा टाइम आहे त्याला, एवढं इलेक्शन झालं की त्यांच्या पाठीमागे बरोबर मोदी लागते.
आता हे तुमचं बोलणं ऐकल्यावर ती मोदीला सहकार्य करतील का आता ह्याच्यात?
कोण? अहो त्यांचा बाप करेल सहकार्य, कारण का त्यांचं सगळं भांड फाडतंय म्हणल्यानंतर त्यांनी मोदीलाच सहकार्य केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही.
बर.
मोदीला सहकार्य केल्याशिवाय पर्याय नाही त्यांना.
बर.
आता मला सांगा, ही जे तुम्ही म्हणताय सगळं, मोदी म्हणते आपकी बार 400 पार, 400 खासदार निवडून आणायचे, शक्य आहे का ही?
होईल की, काय शक्य होईल की, काय सांगता येत नाही. मोदी येतो आज देशाला वाकव, पूर्ण देशाला जगाला वाकवलेला माणूस आहे ती. आणि 400 खासदार मध्ये काय त्यांना किरकोळ आहे हो, किरकोळ किरकोळ जग वाकवलंय त्याने.
बर.
आज जगात भारतात मोदी म्हणलं की घाबरते ती अशी. तर आज ही 400 खासदार म्हणजे काय किरकोळ आहे हो.
बर, ते हे सगळं झालं, देशाचे प्रश्न झाले, पण आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये हे काम कोण करायचं? मोदी तर इकडे येणार नाहीत.
अहो आता ग्रामपंचायतनं पूर्ण कामं त्यांची पूर्ण केलेली आहेत.
बर.
बरोबर आहे का ना? घरकुल दिलेले आहेत, संडासचा शौचालयाचा फायदा दिलेला आहे सगळ्यांना. बरोबर आहे का? मग आता ही टप्प्याटप्प्याने होतच जाणार की हो. हा, मला मिळेल की 2006 मध्ये मला घरकुल मिळालेला आहे.
पण त्यावेळेस तर मोदी नव्हते.
त्यावेळेस मोदी नव्हतं, काँग्रेस होतं त्यावेळेस. 28,500 रुपये आलते त्यावेळेस. 28,500 रुपये मध्ये घर सुद्धा झालं नाही किंवा संडास सुद्धा झाला नाही त्या काँग्रेसच्या राज्यात. पण ह्या 12,000 रुपये मध्ये संडास तर होतं आपलं ते ह्याच तर कशाच नट बोल्टाचं 12,000 रुपये मध्ये येते ही 12,000 रुपये मोदी सरकारमध्ये. बरोबर आहे का नाही? किंवा जवळचा माणूस 12,000 रुपये घालवतो परत.
तुम्हाला असं म्हणायचंय की 2006 साली 26,000 घर होत नव्हतं,
28,500 रुपये मध्ये
28,000 घर होत नव्हतं, आता 12,000 घर होतंय.
नव्हतं काय हा, 12,000 संडास होतंय. कारण का ते ऐकच मिळतं नट बोल्टाचं.
बर.
मग तेवढं तर झालं, घरातली बाया माणसं तर जाणार नाही ना. तेवढं तर मोदीने केलं ना. तर ह्यांनी काय केलं? हा, ह्यांचा राशन घोटाळा, राखेल घोटाळा, पेट्रोल घोटाळा, सगळं असलंच.
पेट्रोलचं भाव आता 110च्या पुढे गेले.
अहो जाणार की, जशी लोकसंख्या वाढत गेली पैशाला आता किंमत नाही. बरोबर आहे का ना? सगळ्याकडे सामान्य माणूस एखादा कामाला चाललेला, आता माझ्यासारखा माणूस इथं मी बसलोय आता इथं, तर इथं मी संध्याकाळपर्यंत 1000-1200 रुपये घेऊन जातोय ना.
बर.
काय
बर. मग काय करायचं आता आपल्या माढा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार निवडून येईल वाटतंय तुम्हाला?
मी सांगतो, आपल्या माढा मतदारसंघात पहिला जो खासदार आहे निंबाळकर, तोच 100% निवडून येईल.
त्यांचं काम कसं वाटतंय? काय काय काम केलं वाटतंय?
त्यांनी कसं माहित आहे का, ह्या भागात जरा थोडं दुर्लक्ष झालं, त्यांनी त्यांच्या भागात भरपूर केलं, पण परत राहिले त्यांनी आश्वासन दिले ना, परत असं होणार नाही, या भागाची कामं पूर्ण होतील म्हणून त्यांनी शब्द दिला. आता आता माझ्याकडून चुकलंय म्हणले ते की मी लक्ष द्यायला पाहिजे होतं, तर माझ्या काय तर ह्या अडचणीमुळे मी लक्ष ह्या भागाला दिलं नाही, पण आता पूर्ण ह्या भागावर माझं निमंत्रण राहील असे खासदारांनी शब्द दिलेले आहेत.
शेवटचा प्रश्न तुम्हाला जाता जाता, मोहिते पाटील जर निंबाळकरच्या विरोधात उभा राहिले जड जाईल का निंबाळकर?
जड जाणार पण कमळ फुलणार.
बर, इथलेच का?
करकंब.
बर, काय वाटतं आता जी लोकसभेचं वातावरण आहे माढा मतदारसंघामध्ये, काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या प्रकारकडे बघून काय वाटतं?
सरकारकडे बघून काय नाही, पण मोदीकडे बघून लोक मतदान करणार आहे.
मोदीकडे बर, उमेदवाराकडे बघणार नाही.
नरेंद्र मोदीकडे बघून मतदान करणार, उमेदवार.
आपण मोहिते पाटलांसारखा जर उमेदवार पवार साहेबांच्या पक्षातून आला तर काय कसं असेल चित्र?
त्या त्या भागातलं थोडाफार परिणाम जाणवेल, पण जो सुशिक्षित वर्ग आहे तो साधारणतः पंतप्रधानाकडे बघून लोकसभेचं मतदान पंतप्रधानाकडे बघून करतो, राज्यसभाचं मतदान मुख्यमंत्र्याकडे बघून होत.
बर. बर बर. पण मोदी जरी म्हणजे पंतप्रधानाकडे बघतात हा तर मुद्दा आहेच महत्वाचा, पण स्थानिक लेवलला जे काम व्हायला पाहिजे, स्थानिक लेवलला ज्या प्रमाणात काम व्हायला पाहिजे खासदार.
स्थानिक लेवलला केलं नाही, काहीच केलं नाही खासदारांनी आमच्या.
बर.
काय एक शून्य पैसे खर्च केले करकंबला.
पण त्याचा परिणाम होईल नाही का?
काय शेवटी कुणाकडे बघायचं आम्ही? का आता राहुल गांधीकडे बघायचं का मोदीकडे बघायचं? मोदीकडे बघावं लागतं ना.
बर बर. काय नाव म्हणायचं?
कोंडाजी उस्मान बागवान, गाव करकंब.
बर, गाव हेच का? बर. त्याच्या मला हे सांगा, आता जी निवडणूक चालू आहे खासदारकीची, कसं कसं आहे तुमच्या गावात, कसं चित्र आहे, वारं कोणाचं आहे?
हा. नाही, मला चित्रा इतका अभ्यास नाही, पण भाजप सरकारनं फक्त जनतेला, जनता संडासला बसलेली सुद्धा दिसावी अशी सोय केली आहे आणि इतकी जनतेची पकड केली आहे की त्याच्यावर सांगता सोय नाही.
पण बर. बर.
आजच्या खेपेला टोल नाका 4000 लागत असला जयपूरला जायला तर पुढच्या खेपेला 5000 लागतोय, त्याच्या पुढच्या खेपेला 6000 लागतोय. आज द्राक्ष सीझन शेवटला आलाय, 8,500 टोल नाका गेलाय, पहिल्या खेपेला 5000 बसलाय. इतकं जर भाजप सरकार खात असेल आणि रेशन सारखी भीक जर जनतेला फुकाट देत असेल तर भाजप सरकारचं जनतेने नाव घेऊ नये पुन्हा.
बर बर. तुमच्या मतदारसंघात कसं कसं होईल?
आमच्या मतदारसंघात सुद्धा असंच मी म्हणतोय, असंच होणार आहे 100%.
बर. हा.
मोहिते पाटलांनी तुतारी घेतली तर अतिशय सुंदर होणार आहे.
बर. पण त्यांनी अजून निर्णय घेतला नाही काय?
हो, निर्णय घेतला नाही ही आता त्यांचा भाग आहे, पण पवार साहेबांनी एखादा दगड जरी उभा केला तरी सुद्धा माढा मतदारसंघात चांगल्या पद्धतीने विजय होऊ शकतो त्याचा.
हा. हा. बर.
हो,
पण आता ही जी लोक म्हणतात मोदीची ही योजना ती योजना, कुठे किसान सन्मान योजना आहे.
कसली योजना मला सांगा की आधार कार्डात गुंतवले, पॅन कार्डात गुंतवले, कुठं त्यानं असं मोकळं काय जनतेला सोडलंय का?
हम्म.
जनता संडासला बसलेली सुद्धा त्याला दिसावी अशी त्याने सोय केली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अजून काय करायचं? कशात पकड करायची राहिली जनतेला?
हम्म. हम्म. हम्म.
तलाठी येऊन उतारा देत नाही, ऑनलाईन उतारा काढावा लागतोय, त्याचं 30 तिथं 60 घेते ती, उतारा वेळेवर मिळत नाही, एखाद दिवशी सहीचा मिळतोय तर एखाद दिवशी बिगर सहीचा मिळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
कुठली चांगली चांगली सुविधा आहे सगळी.
हम्म. हम्म.
आणि आमचे खासदार साहेब तर म्हणतात मी दिवसाला 1 कोटी रुपये मतदारसंघात खर्च केला.
हम्म.
तर भरपूर खर्च केलाय. करकंबमध्ये बघा 30,000 35,000 लोकसंख्येचं गाव आहे. कुठं तुम्हाला मुतारी भेटते का बघायला? कुठं एखादं स्त्रियांसाठी शौचालय बांधले का बघा, काय काय हुडका, हुडकून बघा सगळं. रस्ते बिस्त आहे तर पंचायतीच्या माध्यमातून झालेलं थोडं थोडं, ती बी थोडं आहे लय नाही, अडचणीशिवाय नाही. आणि ती एकच टेमडा सांगतो, फुकट मी रेशन दिलं त्याला बी इथं राजकर्त्या पुढाऱ्यांचं इथल्या राजकीय पुढाऱ्यांची भीक असल्यासारखं देते ती. काय देते ती? जनतेला भीक देते ती, भीक. रेशन सरकारचं फुकट आलेलं सुद्धा ती इथं जनतेला भीक म्हणून देते ती इथली पुढारी. मग काय त्याच्या मागे जायची गरज आहे? आणि जनता कशी मागे जाईल त्याच्या? काय नाही. बँकेत आधार लिंक केल्याशिवाय पैसा निघत नाही, ATM वर आधार लिंक केल्याशिवाय पैसा निघत नाही. अरे मग आम्ही कुठं कशात तू आम्हाला मोकळे सोडले?
मग ही ह्याच्या अडचण काय?
तो आम्हाला
मग उद्या जर ऑनलाईन झालं तर देशाचा पैसा व्हाईट मध्ये तयार होतोय,
व्हाईट मध्ये तयार होतोय, त्याला मोकळे सोडले आणि गरीबाची मात्र पिळवणूक केली आहे. गरीबाला ती केल्याशिवाय त्याचं पैसे काढायचे ती सुद्धा निघत नाही.
बोला की, नाव तर सांगा.
बापू दगडे.
बर, कुठलं गाव?
तुळशी.
एक मतदारसंघ माढा झाला.
माढा माढा.
कसं कसं आहे मग खासदारकीला निंबाळकर का मोहिते पाटील का कसं आहे?
आता मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे.
अगदी बोला.
एकदम जी सर्वसामान्य जी कुटुंबातली लोक आहेत किंवा ग्राउंड लेवलची जी जनता आहे ती सर्व जनता ह्या भाजपला आणि ह्या महागाईला त्रस्त झालेली आहे. त्याच्यामुळे जनतेच्या मनात फक्त बदल करायचा आहे. आणि ही अजितदादा, अशोकराव चव्हाण ही जी लोक त्यांनी भाजपमध्ये घेतली, ह्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला आणि भाजपमध्ये घेतली, त्याच्यामुळं जनतेला कळायला लागले की ही चोऱ्या करणाऱ्या लोकांना हा पक्ष आश्रय देतोय. त्याच्यामुळं हा पक्ष पण मोठा भ्रष्टाचारी आहे आणि महागाई वाढल्यामुळे सर्वसामान्याचं जीवन एकदम धोक्यात आल्यामुळं जनतेचं सगळं मी दररोज आता ऐकतोय, सगळ्या जनतेचा ग्राउंड रिपोर्ट किंवा सगळ्या जनतेच्या मनात एक शरद पवारांबद्दल सहानुभूती आहे. त्याच्यामुळं तुतारी ह्या चिन्हावरच लोक मतदान करणार आहेत आता.
एकंदरीत करकंबमध्ये जेव्हा आपण लोकसभा मतदारसंघाचा अंदाज घेत होतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आणि वेगवेगळ्या प्रकारची मतं इथल्या लोकांनी आपल्या समोर व्यक्त केलेली आहेत. माढा मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळात निकाल काय असेल हे पाहण्यासाठी आपल्याला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. आपणही आपलं मत कमेंट बॉक्समध्ये निर्भीडपणे नोंदवू शकता, मोकळेपणानं आपण कमेंट करू शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.